ज्योतिषशास्त्रात 12 rashi आहेत आणि त्या राशींचे स्वामी ग्रह आहेत. प्रत्येक राशीचा स्वतःचा वेगळा स्वभाव असतो, ज्याचा प्रभाव मानवी जीवनावर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रात सर्व 12 राशींसाठी शुभ ग्रह, शुभ रंग, शुभ वार, शुभ अंक, शुभ रत्न, शुभ रुद्राक्ष, शुभ देव, शुभ व्रत किंवा उपवास, शुभ मंत्र, शुभ उपाय तसेच बाधा निवारणासाठी मंत्र सांगितलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये तुमच्या राशीसाठी शुभ तसेच लकी असलेल्या या सर्व गोष्टी. मेष राशी. मेष राशीसाठी शुभ ग्रह आहेत सूर्य, मंगळ आणि गुरु. तसेच शुभ रंग आहेत लाल, मरून, पिवळा, गुलाबी. शुभ वार आहेत रविवार, मंगळवार आणि गुरुवार. शुभ अंक आहेत 1, 2, 3, 4 आणि 7. शुभरत्न आहेत माणिक, पोवळे आणि पुष्कराज. तसेच शुभ रुद्राक्ष आहेत एकमुखी, तीनमुखी, पाचमुखी, 8 आणि 9मुखी. शुभदेव आहेत तुमच्या राशीसाठी सूर्य, मंगळ व बजरंगबली हनुमान. शुभ व्रत आहे तुमच्यासाठी मंगळवार आणि अष्टमी. शुभ मंत्र आहेत ओम राहवे नमः व ओम गुम गुरुभ्यो नमः. शुभ उपाय आहे सूर्याला अर्घ्य व कबुतरांना धान्य खायला द्या. मोठ्यांनी सांगितलेल्या गोष्टी नेहमी ऐका आणि आपल्या रागावर थोडंसं नियंत्रण ठेवा. बाधा निवारणासाठी ओम गण गणपतये नमः या मंत्राची एक माळ तुम्ही जपायची आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राची एक माळ जपायची आहे. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी शुभग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. शुभ रंग आहेत हिरवा, काळा आणि आकाशी. तसेच शुभवार आहेत बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. वृषभ राशीसाठी शुभ अंक आहेत 5, 6 आणि 8. शुभरत्न आहेत तुमच्यासाठी हिरा, पन्ना आणि नीलम. शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी आणि 7 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभदेव आहेत गणपती, लक्ष्मी आणि हनुमान. तुमच्यासाठी शुभ व्रत आहे शुक्रवार व पंचमी, तसेच सोमवार आणि शनिवार. शुभ मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र किंवा ओम जू स हा मंत्र. शुभ उपाय आहे पिंपळाच्या झाडाला तुम्ही जल अर्पण करायचं आहे आणि तेलाचा एक दिवा लावायचा आहे. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि सर्व स्वार्थ सोडून द्यायचा. बाधा निवारण्यासाठी किंवा अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी वक्रतुंडाय नमः या मंत्राची एक माळ जपावी आणि धनप्राप्तीसाठी ओम श्री नमः या मंत्राची एक माळ जपावी.
मिथुन राशी. मिथुन राशीसाठी शुभ ग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. शुभ रंग आहेत हिरवा, पांढरा, निळा आणि क्रीम कलर. शुभ वार आहेत बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. तुमच्यासाठी शुभ अंक आहेत 1, 5 आणि 6. शुभ रत्न आहेत हिरा, पन्ना आणि नीलम. तुमच्यासाठी शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी, 7 मुखी आणि 9 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देव आहेत गणपती आणि दुर्गादेवी. शुभ उपवास किंवा व्रत आहे तुमच्यासाठी बुधवार आणि चतुर्थीचा. शुभ उपाय तुम्ही करायचा आहे, दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे व तेलाचा दिवा लावायचा आहे. गुरुची दीक्षा घ्यायची आहे आणि मोठ्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. बाधा निवारण्यासाठी किंवा अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी ओम गण गणपतये नमः या मंत्राची रोज एक माळ जपायची आहे. कर्क राशी. कर्क राशीसाठी शुभ ग्रह आहेत चंद्र, मंगळ आणि गुरु. तुमच्यासाठी शुभ रंग आहे क्रीम, लाल, पिवळा आणि तपकिरी. शुभ वार आहेत सोमवार, मंगळवार आणि गुरुवार. शुभ अंक आहेत 1, 2 आणि 5. तुमच्यासाठी शुभरत्न आहेत मोती, कोवळे आणि पुष्कराज. तुमच्यासाठी शुभ रुद्राक्ष आहेत 2 मुखी, 3 मुखी, 5 मुखी, 8 मुखी आणि 9 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देव किंवा देवता आहेत महादेव, विष्णू आणि कार्तिकेय. तुमच्यासाठी शुभ व्रत किंवा उपवास तुम्ही करायचा आहे सोमवार, प्रदोष व्रत आणि पौर्णिमेचं व्रत करायचं आहे तुम्ही. शुभ उपाय आहे तुमच्यासाठी गाय, कुत्रा आणि मुंग्यांना तुम्ही खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर गरिबांची मदत सुद्धा तुम्हाला करायची आहे. धनप्राप्तीसाठी ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राची एक माळ जपायची आहे. सिंह राशी. सिंह राशीसाठी शुभग्रह आहेत सूर्य, मंगळ आणि गुरु. तुमचे शुभ रंग आहेत पिवळा, गुलाबी, केशरी आणि मरून. तुमच्यासाठी शुभवार आहेत रविवार, मंगळवार आणि गुरुवार. शुभ अंक आहेत 1, 3, 5 आणि 9. तुमच्यासाठी शुभरत्न आहेत माणिक, कोवळे आणि पुष्कराज. तुम्ही शुभ रुद्राक्ष वापरायचे आहेत ते म्हणजे 1 मुखी, 3 मुखी आणि 9 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देवता आहे सूर्य, हनुमान आणि श्रीराम.
शुभ व्रत आहे तुमच्यासाठी किंवा तुम्ही उपवास करायचे आहे रविवार आणि द्वादशीचं व्रत करायचं आहे. शुभ उपाय तुम्ही करायचा आहे तो म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचंय, पिंपळाच्या झाडाला गोड पाणी अर्पण करायचंय, मुंग्यांना साखर व पक्ष्यांना धान्य खायला द्यायचंय. कोणत्याही व्यसनांपासून दूर तुम्ही राहायचं आहे. त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना मदत सुद्धा तुम्हाला करायची आहे. धन वाढवण्यासाठी ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र एक माळ या ठिकाणी तुम्हाला जपायची आहे. कन्या राशी. कन्या राशीसाठी शुभग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. शुभ रंग आहेत काळा, हिरवा आणि निळा. शुभ वार आहेत तुमच्यासाठी बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. तुमचे शुभ अंक आहेत 1, 5 आणि 6. तुमच्यासाठी शुभरत्न आहेत पन्ना, नीलम आणि हिरा. तुमचे शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी, 9 मुखी रुद्राक्ष. शुभ देव आहेत गणपती, हनुमान आणि विष्णू. शुभ व्रत किंवा उपवास आहे तुमच्यासाठी बुधवार व चतुर्थी. तुम्ही शुभ उपाय करायचे आहेत ते पुढे आहे की तुळस आणि केळीच्या झाडाला जल अर्पण करायचंय, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, शिवस्तोत्राचा पाठ करावा आणि देवी कवच वाचावं. बाधा निवारणासाठी किंवा अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे आणि असहाय्य गरजू लोकांची मदत करायची आहे. व्यापार वृद्धीसाठी तुम्ही ओम ह्रीम नमः या मंत्राची एक माळ जपायची आहे. तूळ राशी. तूळ राशीसाठी शुभग्रह आहेत शुक्र, शनी आणि बुध. शुभ रंग आहेत पांढरा, हिरवा आणि जांभळा. शुभ वार आहेत बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. तुमच्यासाठी शुभ अंक आहेत 5, 6 आणि 8. तुमचे शुभरत्न आहे पन्ना, हिरा आणि नीलम. शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी, 7 मुखी आणि 9 मुखी रुद्राक्ष. शुभ देव आहेत महादेव, गणपती आणि बजरंगबली हनुमान. शुभ व्रत किंवा उपवास तुमच्यासाठी आहे शुक्रवार आणि पंचमी. शुभ उपाय तुम्ही करायचा आहे तो म्हणजे सूर्याला जल चढवायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, पक्ष्यांना धान्य खायला द्यायचं आहे आणि मोठ्यांची सेवा करायची आहे. धनप्राप्तीसाठी ओम ह्रीम नमः या मंत्राची रोज एक माळ जपायची आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी शुभ ग्रह आहे चंद्र, मंगळ आणि गुरु. शुभ रंग आहे तुमच्यासाठी पांढरा, पिवळा, गुलाबी आणि लाल. शुभ वार आहेत सोमवार, मंगळवार आणि गुरुवार. तुमचे शुभ अंक आहेत 1, 2, 3 आणि 9. तुमच्यासाठी शुभरत्न आहेत मोती, पोवळे, पुष्कराज. शुभ रुद्राक्ष आहेत तुमच्यासाठी 2 मुखी, 3 मुखी, 5 मुखी आणि 7 मुखी रुद्राक्ष.
शुभ देव आहेत महादेव आणि हनुमान. शुभ व्रत किंवा उपवास आहे तुमच्यासाठी मंगळवार आणि अष्टमीचा उपवास. शुभ मंत्र आहे ओम शम शनेश्वराय नमः व गुरुमंत्र तुम्ही त्याबरोबर जपायचा आहे. शुभ उपाय आहे पिंपळाच्या झाडाला तुम्ही जल अर्पण करायचं आहे. प्रगतीसाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी तुम्ही ओम हनुमते श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा जप रोज एक माळ करायचा आहे. धनुराशी. धनुराशीसाठी शुभग्रह आहेत सूर्य, मंगळ आणि गुरु. तुमच्यासाठी शुभ रंग आहेत पिवळा, गुलाबी, क्रीम, केशरी आणि नारंगी. तुमचे शुभवार आहेत रविवार, मंगळवार आणि गुरुवार. तुमच्यासाठी शुभ अंक आहेत 1, 2, 3, 7 आणि 9. तुमच्यासाठी शुभरत्न आहेत माणिक, कोवळे आणि पुष्कराज. शुभ रुद्राक्ष आहेत 3 मुखी, 5 मुखी व 7 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देवता आहेत सूर्य, श्रीराम, विष्णू आणि हनुमान. तुम्ही शुभ व्रत किंवा उपवास करायचा आहे गुरुवार आणि एकादशी व्रत. शुभ मंत्र आहे तुमच्यासाठी ओम जू स हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. तुमच्यासाठी शुभ उपाय सांगते तो म्हणजे मोठ्यांचा आशीर्वाद तुम्ही घ्यायचा आहे व अशक्त विशेषतः वृद्ध लोकांची सेवा करायची आहे. ज्ञान व धनप्राप्तीसाठी ओम गुण गुरुभ्यो नमः हा मंत्र रोज एक माळ जपायचा आहे. मकर राशी. मकर राशीसाठी शुभग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. तुमच्यासाठी शुभ रंग आहेत हिरवा, काळा, निळा, क्रीम आणि जांभळा. तुमच्यासाठी शुभवार आहेत बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. तुमचे शुभ अंक आहेत 5, 6 आणि 8. शुभरत्न आहेत पन्ना, हिरा आणि नीलम. तुमच्यासाठी शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी आणि 7 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देवता आहेत गणपती, कालभैरव आणि श्रीकृष्ण. तुम्ही शुभ व्रत किंवा उपवास करायचा आहे तो म्हणजे शनिवार व अष्टमीचा. शुभ मंत्र आहे तुमच्यासाठी ओम ह जू सहा या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. तुम्ही शुभ उपाय करायचे आहेत तो म्हणजे हनुमंताची पूजा करायची आहे, वडीलधाऱ्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे, असहाय्य गरीब गरजू लोकांना मदत सुद्धा करायची आहे. सुख आणि शांतीसाठी तुम्ही ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राची एक माळ जपायची आहे. कुंभ राशी. कुंभ राशीसाठी शुभग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. तुमच्यासाठी शुभ रंग आहेत क्रीम, पिवळा, हिरवा आणि निळा.
शुभ वार आहेत बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. तुमच्यासाठी शुभांक आहे 5, 6 आणि 8. शुभ रत्न आहेत नीलम, हिरा आणि पन्ना. शुभ रुद्राक्ष आहेत 4 मुखी, 6 मुखी आणि 8 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देवता आहे गणपती, कालभैरव आणि विष्णू. तुमच्यासाठी शुभ व्रत किंवा उपवास आहे तो म्हणजे शनिवार व अष्टमीचा उपवास. तुम्ही शुभ उपाय काही करायचे आहेत तर प्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, महादेवाला जल अर्पण करायचं आहे, कुत्रा व गाईला पोळी खाऊ घालायची आहे, तसेच अशक्त व वृद्ध लोकांची तुम्ही मदत करायची आहे. बाधा निवारण्यासाठी किंवा अडीअडचणीतून मार्ग निघण्यासाठी, संकटातून मार्ग काढण्यासाठी वक्रतुंडाय नमः या मंत्राची एक माळ रोज जपायची आहे. मीन राशी. मीन राशीसाठी शुभग्रह आहेत सूर्य, मंगळ आणि गुरु. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पिवळा, गुलाबी आणि मरून कलर. शुभ वार आहेत रविवार, मंगळवार आणि गुरुवार. तुमच्यासाठी शुभांक आहेत 1, 2, 3 आणि 9. तुमच्यासाठी शुभरत्न आहे मोती, पोवळे आणि पुष्कराज. तुमच्यासाठी शुभ रुद्राक्ष आहे 8 मुखी, 9 मुखी आणि 10 मुखी रुद्राक्ष. तुमच्यासाठी शुभ देवता आहे महादेव, कार्तिकेय आणि विष्णू. शुभ व्रत किंवा उपवास तुम्ही करायचा आहे गुरुवार आणि एकादशीचा. शुभ मंत्र आहे ओम बृम बृहस्पतये नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जपायची आहे. शुभ उपाय तुम्ही करायचा आहे तो म्हणजे केळीच्या झाडाला जल चढवायचा आहे, त्याचबरोबर तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लावायचा आहे. बाधा निवारण्यासाठी किंवा अडीअडचणीतून मार्ग निघण्यासाठी मुंग्या आणि पक्ष्यांना धान्य खाऊ घालायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे.